नमस्कार, मी कल्याणी. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन व्लॉगमध्ये. आज आहे श्रावण महिन्यातील चौथा म्हणजे शेवटचा सोमवार. तुम्हा सर्वांना श्रावण सोमवारच्या खूप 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 शुभेच्छा. हॉस्पिटलमध्ये जाऊन मी ड्युटी करून घरी आलेले आणि आता आपल्याला करायची आहे शंकराची पूजा. त्यासाठी मी व्हाईट कलरची साडी घातले. चला मस्तपैकी पूजा करून घेऊया अगोदर. या ठिकाणी आत्यानी सकाळीच छान अशी देवाची पूजा केलेली आहे. महादेवाच्या पिंडीवरती बेल वाहिलेला आहे. त्यानंतर शिवलेला अमृत या ग्रंथाची देखील पूजा केलेली आहे. आजची जी महादेवाची शिवामूठ आहे ती आहे जवसाची, त्यासाठी मी जवस घेतलेले आहेत. शिवामूठ वाहून झालेली आहे, पूजा करून झालेली आहे. आईची पूजा करून झाल्यानंतर आता आपल्या चिमुकल्या नित्तूला देखील पूजा करायची आहे. हां, तुला पाहिजे तिथे ठेव. छान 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 पिलू. आजच्या जेवणासाठी मी बनवणार आहे खीर. तर खीर या ठिकाणी शिजायला ठेवलेली आहे. इकडे मी लावते वरण भाताचा कुकर. आणि ही बघा नित्तू, काय चालू आहे नित्तूचं? इकडे दाखव, चेहरा दाखव, कपडे दाखव. काय केलं हे, काय केलंय? आणि पूजा करून झाल्यानंतर नित्तून केलेला हा पसारा. आज सोमवार असल्यामुळे, उपवास असल्यामुळे मला व्हाईट कलरची साडी नेसायची होती. तर मी आत्यांच्या कपाटामध्ये व्हाईट कलरची साडी शोधत होते. ती साडी शोधत असताना मला आत्यांच्या बाकी साड्या पण दिसल्या. तर चला म्हटलं आता तुम्हा सगळ्यांना पण आत्यांचं साड्या कलेक्शन दाखवूया. आत्या देखील भजनाला जाऊन घरी आलेल्या आहेत. त्यांनी पण आज व्हाईट कलरची साडी घातलेली आहे श्रावण सोमवार असल्यामुळं. आणि आम्ही या सगळ्या साड्या या ठिकाणी काढलेल्या आहेत. एक एक साडी आता आत्या दाखवत आहेत.
पैठणी आहे आणि ही समृद्धीच्या लग्नाची साडी आहे.
छान आहे,
ही nikhilच्या लग्नाची साडी आहे. ही समृद्धीने जॉबला लागल्यानंतर घेतलेली साडी आहे.
छान आहे, छान आहे, मस्तच.
ही nikhilने घेतलेली साडी आहे दिवाळीला. ही आमच्या मालकाने घेतलेली साडी आहे बनारसी म्हणून.
छान आहे, छान, मस्तच छान आहे ना तू.
ही पण त्यांनीच घेतलेली साडी आहे. ही समृद्धीच्या लग्नात माझ्या भावाकडून मिळालेली साडी आहे.
माझी आवडती साडी.
माझ्या तुझाले.
आणि ही पण माझी आवडती साडी.
ही भाऊबीजेची साडी आहे, माझ्या भावाकडून घेतलेली आहे.
माझी हाली.
ही nikhilने घेतलेली साडी आहे.
आणि मी मी घेतलेली आहे.
मी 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 घेते.
ही ही भाऊबीजेची साडी आहे.
मी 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 मी
ही माझ्या भावाने घर बांधलं ते वास्तूची साडी आहे. ही वाढदिवसाला छोट्या जावाईने घेतलेली साडी आहे.
छान छान, सुंदर.
ही kalyaniने घेतलेली साडी आहे.
हा, <laughs> खरं तर मी आणि nikhil एकत्रच घेत असतो, पण आत्याने माझं नाव घेतलं नव्हतं म्हणून म्हटलं.
ही एका दिवाळीला घेतलेली साडी आहे.
छान.
ही व वरमाईपणाची साडी आहे.
मी घेते, मी घेते, मी घेते.
थांब थांब थांब.
ही समृद्धीच्या इकडून छकुलीच्या लग्नातली साडी आहे. आमच्या मिस्टरांनी घेतलेली साडी आहे.
छान, बघा जुन्यातल्या साड्या कशा अजून पण चककतायत ना.
ही समृद्धीने घेतलेली साडी आहे. ही राणीने घेतलेली साडी आहे.
मी घेते.
ही मी घेतलेली साडी आहे.
मी मी
ही पण मी घेतलेलीच आहे साडी. ही राणीने घेतलेली आहे साडी.
समूच्या लग्नाच्या वेळी.
हा, समजलं. ही माझ्या वहिनीने घेतलेली आहे साडी. ही nikhilने घेतलेली आहे साडी. ही kalyaniने घेतलेली आहे साडी. ही माझ्या पुतण्याने घेतलेली आहे साडी,
पुतण्याने.
संदीपने.
हा,
सेल्फी.
अजून साडी मुंबईवरून आणली, म्हणजे मी पण होते.
आधी मी घेते. आधी
समृद्धीने घेतलेली आहे साडी. ही आत्ताच रक्षाबंधन आहे भावाचं.
छान छान, कलर खूप मस्त दिसतो या साडीचा. सगळ्या साड्या छान आहेत आत्या तुमच्या. आता एक एक नेसूया आपण.
हा.
आणि हे जे आपल्याला फ्रॉक दिसतात ना, ते आपल्या नित्तूचे आहेत आणि ते nitya अजिबात घालत नाही, हो ना?
आई मला दाखवते.
घरात जर आम्ही काही गोष्ट केली ना कोणती, तर नित्तूला पण सेम गोष्ट करायची असते. आता तिला तिचे ड्रेस दाखवायचे आहेत.
ही phaltan च्या आजीनं घेतलेला आहे फ्रॉक नित्तूचा. हा बाबांनी घेतलेला आहे फ्रॉक. हा आत्तूने घेतलेला आहे फ्रॉक. हा नित्तूच्या आईने घेतलेला आहे फ्रॉक. हा मासुण्याच्या आजीने घेतलेला आहे फ्रॉक. आणि हा मावशीने घेतलेला आहे फ्रॉक पूजा माऊनी. इथं आहे तो पण पूजा माऊचाच आहे फ्रॉक.
नाही, म्हासुरण्याच्या आजीचं दिसतोय.
आणि नाही, हा मासुण्याच्या आजीचा आहे.
एवढे फ्रॉक झालेत ना की ते लपून बसलेत.
आणि हा पूजा माऊचा आहे. हा रानवात्याचा आहे,
तो बारशातला संदीप.
बारशातला आहे. आणि हा संदीप काकाचा आहे. आणि हा समआत्याचा आहे. झाले फ्रॉक.
छान छान नित्तू, खूप मस्त आहेत तुझ्याकडे कपडे घालायचे बरं का.
रोज रोज घालून फाडून टाका.
रोज एक एक घालायचा बरं का. त्यांच्या एवढ्या साड्या आता आम्ही काढलेल्या आहेत. आता त्यांना आणखी एक काम लागलं.
अजून फलटणमध्ये आहे.
एका स्त्रीकडे सर्वात जास्त साड्या असतात त्या म्हणजे तिच्या माहेरकडून आलेल्या आणि त्यानंतर त्यांच्या मुलाबाळांनी घेतलेल्या. आत्यांकडे पण सेम आहे, माहेरच्या जास्त साड्या आहेत आणि त्यानंतर मग रांदिदी, समू, nikhil आणि सगळ्यांनी मिळून घेतलेल्या. आज मी घातलेली आहे ती व्हाईट कलरची साडी देखील आत्यांचीच आहे आणि खूप छान आहे ही. माझा स्वयंपाक सुरू होता तोपर्यंत नित्तूने हे स्वतःचे करून घेतलेले हाल, सगळ्या अंगावर पीठ ओतून घेतलं.
आता काय करू?
आता काय करतेस?
मी तो करते तिला भात बाकी खाते.
होय,
हा.
चला खायला. स्वयंपाक बनवून तयार झालेला आहे. आजच्या दिवशी मुळा खाण्याला विशेष महत्त्व असतं, त्यामुळे आत्यानी या ठिकाणी मुळ्याची भाजी बनवलेली आहे. काहीतरी गोड पाहिजे त्यामुळे खीर बनवलेली आहे, वरण भात, चपाती आहे. या सर्वांनी जेवायला. तुझा हा मी घरी आल्यापासूनचा तिसरा पराक्रम आहे. काय केलं हे? काय आहे ते?
आता ते कलर आहे. मी घेतले.
आताच आमचं जेवण वगैरे आवरलं, घरातली सगळी कामं आवरली आणि आता झोपणार आहे. त्याच्या अगोदर ना nitya आपल्याला एक डान्स करून दाखवणार आहे. हो ना nitya?
नाही.
तूच म्हणाली ना करते. आज तू काय शिकले दाखव करून?
कु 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 कु.
कोणी शिकवलं?
मी तुला शिकवते.
आज बऱ्याच दिवसातून nitya आपल्याला चंदा मामाचा डान्स करून दाखवणार आहे.
एक एक.
हो, एकच. चंदा मामा से भी प्यारे हैं ये हमारे मामा, मामी जी के आ जाने से हमको भूल न जाना, प्यारे प्यारे मामा जी, जहाँ से प्यारे मामा जी, नी सारे गरे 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 गसा, नी सारे गरे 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 गसा.
छान छान छान, व्हेरी नाईस नित्तू. नित्तूला मी दोन दिवस पौर्णिमा म्हणजे तिचीच मामी तिच्यासोबत स्कूलला पाठवलेलं, तर ती तिथे एक गाणं शिकले, म्हणजे त्याच्या दोनच ओळी येतात, पण नित्तू आता म्हणून दाखवते.
बिव बिव काय किती काय?
हो, छान छान छान. नित्तू आणखी एक डान्स करणार आहे. नन्ना मुन्ना राही हूँ, देश का सिपाही हूँ, बोलो मेरे संग जय हिंद जय हिंद जय हिंद. छान. नित्तू तिच्या आजीसोबत रोज भजनाला जाते, तर ती भजनातलं पण गाणं शिकले, आता म्हणते.
दोजू नको मला, मी मला जाते.
ओ, पुढे तेवढंच आहे. छान छान छान, मस्तच. रात्रीचे बारा वाजले तर आता चला झोपूया. बाय, गुड नाईट सर्वांना. उद्या पुन्हा भेटूया नवीन व्लॉगमध्ये. जर तुम्हाला आपले व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला Subscribe करा, व्हिडिओला लाईक करा, आपले व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. Bye bye,
आता आता bye bye.
good night.